अकोला जिल्ह्यातील UmaiJambha परिसरात रविवारी सकाळी रक्तरंजित खळबळ उडाली. जुन्या वादातून एका इसमाचा धारदार शस्त्राने खून करण्यात आला. आरोपीने आणखी दोघांवर हल्ला करून भीतीचं वातावरण निर्माण केलं. मात्र पोलिसांनी शिताफीने त्याला जेरबंद केलं. रविवारची सकाळ उमई आणि जांभा गावकऱ्यांसाठी दहशतीची ठरली. जुन्या वादाचा अचपा काढण्यासाठी उमई गावातील गजानन विश्वास मानकर या पस्तीस वर्षीय युवकाने UmaiJambha रस्त्यावर काटेपूर्णा नदीच्या पुलाजवळ दीपक अवधूत वानखडे याच्याशी वाद घातला. वाद चिघळताच गजाननने धारदार शस्त्राने सपासप वार करत दीपक वानखडे याला जागीच ठार केले. हत्या करूनही आरोपी थांबला नाही. त्याने एका इसमाचा पाठलाग करत जांभा गावात दहशत निर्माण केली. परतताना शेतात राखणदार म्हणून काम करणाऱ्या पासष्ट वर्षीय श्रीराम पांडुजी वानखडे यांच्यावर हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केले. आरोपीच्या या बेभान कारवायांनी गावात भीतीचं सावट पसरलं. महिलांनी व मुलांनी घराचे दरवाजे बंद करून घेतले. काही जण भीतीपोटी छतावर लपून बसले. या दरम्यान घटनेची माहिती मिळताच मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक श्रीधर गुट्टे पथकासह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. आरोपीला पळ काढण्याचा प्रयत्न करताना पोलिसांनी शिताफीने जेरबंद करून परिस्थिती नियंत्रणात आणली. या घटनेमुळे UmaiJambha परिसरात एकच खळबळ माजली असून तपास सुरू आहे.
पोस्टे मूर्तिजापूर ग्रामीण हद्दीतील उमई आणि जांभा बुद्रुक या गावाच्या सीमेवर जो पूल आहे, त्या पुलावर उमई गावातील आरोपी नामे गजानन विश्वास मानकर याने जुना वादचा राग मनात धरून उमई गावातीलच दीपक अवधूत वानखेडे यांना धारदार हत्याने वार करून पुलावर खून केलेला आहे आणि मैताचे जे चुलते आहेत श्रीराम वानखेडे यांना जखमी केला आहे. घटना घडल्यानंतर तात्काळ पोलिसांनी कारवाई करून अर्ध्या तासाच्या आत आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. पुढील कायदेशीर कारवाई चालू आहे. गावात शांतता आहे आणि जनतेला मी आवाहन करतो की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये.